यश_रोडगे या युवकाच्या हत्येची घटना 2 दिवसाआधीच शहरात घडली. या गुन्ह्यात राजापेठ डीबी पोलिसांनी सर्व आरोपींना तात्काळ अटक केली होती. याच आरोपींना न्यायालयात पेशीकरिता घेऊन जात असताना न्यायालयात मृतक यशचे सहकारी आरोपीवर हमल्याच्या तयारीत असल्याची माहिती मिळताच पोलिसांनी त्यांचा डाव हाणून पाडला. पोलिसांच्या सतर्कतेने न्यायालयात होणारी मोठी घटना टळली.
बुधवारच्या रात्री गोपालनगर येथे राहणारा यश विलास रोडगे याची निर्घृण हत्या करण्यात आली होती. या घटनेत राजापेठ डीबी पोलिसांनी हत्या प्रकरणातील सर्व आरोपींना रात्रभरात ताब्यात सुद्धा घेतले. याच आरोपींची 23 ऑगस्ट रोजी दुपारी न्यायालयात पेशी असताना पोलिसांनी अल्पवयीन मुलांना वगळून इतर आरोपींना कोर्टामध्ये पेशीला आणले होते. या दरम्यान न्यायालयात मृतक यश_रोडगे याचे नातेवाईकांसह अनेक मित्रांनी मोठी गर्दी केली होती. यशच्या हत्येचा प्लान असतानाही काही युवक आरोपी takshdeep_ingle व deepthakur यांच्यावर हल्ला करण्याच्या तयारीत होते. याचीच गुप्त माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ न्यायालयाच्या परिसरात धाव घेऊन सर्व युवकांना शोधून काढल्यामुळे मोठा अनर्थ टळला. गुप्त माहितीवरून डीसीपी गणेश शिंदे यांनी तात्काळ याची दखल घेतली. अशात राजापेठ गाडगेनगर पोलीस व क्राईम ब्रांच व QRT पथक जिल्हा सत्र न्यायालयाकडे रवाना झालेत. या ठिकाणावरून काही युवकांकडून शस्त्र जप्त केल्याची माहिती सुद्धा सूत्रांकडून प्राप्त झाली आहे.